गंगापूर धरणाच्या पायथ्याशी व हॉटेल गंमत जम्मतच्या मागे असलेल्या अतिप्राचीन तीर्थक्षेत्र अशा संगमेश्वर महादेव मंदिरात काल श्री कालभैरव नाथांची जयंती मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात संपन्न झाली. येथील परंपरेनुसार प्रथम मानाची पूजा सावरगाव ग्रामस्थांच्या वतीने पार पडली. त्यानंतर विविध भाविक भक्तांनी ब्रह्मवृंदांच्या साक्षीने विधिवत महापूजा करण्यात आली. संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, सावरगाव ग्रामस्थ तसेच भाविक भक्तांच्या सहकार्याने या जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अतिप्राचीन अशा या तीर्थक्षेत्राचा पुन्हा नावलौकिक वाढावा, अधिकाधिक भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन जय बाबाजी सूर्यवंशी महाराज यांनी केले.
महागुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज काळभैरव जयंती असून संगमेश्वर महादेव मंदिर प्राचीन असून काळभैरव मंदिरसुद्धा प्राचीन आहे. तसंच दत्त मंदिर, हनुमान मंदिर, पाठीमागे कश्यपी आणि गोदावरीचा संगम आहे. सावरगाव पूर्ण ग्रामस्थ आणि गंगावरीचे ग्रामस्थ यांच्या वतीने आपण जो कार्यक्रम आणि नाशिकचे पूर्ण जे काही आज आपल्याला समोर आहेत पूर्ण भावी वतीने आज आपला काळभैरव जयंती उत्सव साजरा होत आहे. नाशिक जिल्हा एवढा मोठा असून बरेच जण इथं येऊन म्हणतात, बा आम्ही पहिल्यांदाच आलो महाराज इथं, आम्हाला माहीत नव्हतं, पहिल्यांदाच आलो. योग आले, योगायोग आहे. तर ताईंना पूर्ण माहिती आहे, ताई आता सांगतील.
विशेष म्हणजे या संगमेश्वर महादेव मंदिरालगत असलेल्या काश्यपी व गोदावरी नदी संगमाच्या चक्रतीर्थ कुंडावर पहिला कुंभमेळा भरला होता. अशा या अतिप्राचीन तीर्थक्षेत्रावर येऊन नाशिककरांनी आशीर्वाद घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्त्या हर्षदाताई फिरोदिया यांनी केले.
पूर्वीच्या काळी इथे आपलं कुंभमेळा भरला जायचा. कुंभमेळ्याच्या काळात वैष्णवपंथी तसेच शिवभक्त यांच्यात वाद झाले आणि त्या वादामध्ये त्र्यंबकेश्वरला शिवभक्त गेले आणि वैष्णवपंथी आपले पंचवटीत गेले आणि त्यामुळे हे स्थान थोडंसं नंतर धरणाच्या पाण्याखाली आलं. त्याच्यामुळे या स्थानाबद्दल अन्य सगळ्यांना माहिती नाही आहे. आता आपल्याला जेवढ्या लोकांना याची माहिती पसरवता आली तर आपल्याला ती सगळी माहिती सांगायची आहे आणि जास्तीत जास्त आपल्या श्रद्धाळूंना, भाविकांना याचा लाभ द्यायचा आहे. आपला कुंभमेळा येतोच आहे, त्याच्या आधी आपल्याला हे जे स्थान आहे जेवढं याचं पावित्र्य लोकांपर्यंत पोचवता आलं तर ते आपल्याला पोचवण्याचा प्रयत्न आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. आणि ह्या सगळ्या माध्यमातून आजच्या आम्ही तुम्हाला आव्हान करतो की येऊन सगळ्या भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. इथे चक्रतीर्थ पण आहे, कश्यपी नदी आणि गोदावरी नदी यांचा संगम पण इथे आहे आणि अतिशय जागृत देवस्थान. मंदिरामध्ये 5 देवस्थानं आहेत आणि इथे आल्यानंतर असं वाटतं की आपण नाशिकमध्येच नाही आहोत, इतकं सुंदर तीर्थक्षेत्र इथे आहे हे. तर आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
गंगापूर धरणाच्या निसर्गरम्य वातावरणात अलौकिक मनशांती लाभणारे अतिप्राचीन असे आध्यात्मिक तीर्थक्षेत्र असल्याचे उद्योजक जगदीश काबरा, बांधकाम व्यावसायिक राजेंद्र सोंजे यांनी सांगितले.
नासिक का कुंभ मेला स्थान है. यहाँ पे शिव जी का भैरवनाथ जी का, हनुमान जी का मंदिर है, दत्त मंदिर भी प्रतिष्ठित है।
दत्त मंदिर.
ये एक रमणीक स्थान है। यहाँ पे आने से शांति मिलती है।
साधारणतः मला एक वर्षापूर्वी इथे मंदिर आहे हे मला काही भाविकांमार्फत माहिती मिळाली आणि मी सहज इथे फिरता फिरता आलो तर इथलं एवढं पावित्र्य बघितल्यानंतर महाराज कायम असतात आणि ते आपल्याला सर्व आपली माहिती सांगतात मंदिराची. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यानंतर इतके भावनिक आणि आम्हाला इतकं महत्त्व वाटलं या जागेत, त्याच्यामुळे आम्ही साधारणतः आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं इथं नेहमी येत असतो. हे जरी नाशिकच्या थोडं बाहेर असलं परंतु इथे गर्दी नसते, काही नसते. आपल्याला मंदिर पिंडीपर्यंत जाऊन आपल्याला थोडा वेळ प्रार्थना करून आपण शांत मनाने घरी जात असतो इथून.
नाशिकच्या पाथर्डी येथील हिंदवी गायधनी अरुणा पानसरे, मंजुषा देवरे, प्रतिभा देशमुख, आशा बिडगर यांनी या जयंतीनिमित्त संगमेश्वर महादेवाच्या पिंडीसह गाभाऱ्यातही आकर्षक अशी फुलांची सजावट केली. शहरातील अनेक मंदिरातही स्वखर्चाने आकर्षक अशी फुलांची सजावट करून मनोभावे पूजा करतात. यातून मोठा धार्मिक आनंद प्राप्त होत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
मी बाबाची सेवा करते आणि सजावट पण करते. म्हणजे काही कार्यक्रम उत्सव असला की मग मी बाबाची सजावट करते, माझ्या सहखुशीने करते.
आम्ही दोघं मैत्रिणी आहे. ती आम्हाला नेहमी घेऊन येते. अजून दोन मैत्रिणी आल्या नाहीत. आम्ही असे चार मैत्रिणी असतो. पूर्ण मंदिराची साफसफाई वगैरे करून आम्ही पूर्ण मंदिर सुशोभित करतो, शृंगार करतो बाबांचा. आम्हाला बाबांचा खूप अनुभव आलेला आहे. खूप म्हणजे जागृत स्थान आहे आणि प्राचीन आहे मंदिर.
खूप लोकांनी पण लाभ घ्यावा.
हे खूप दिवसापूर्वीच आहे. आता ना लेटेस्ट काही झालेलं नाही. खूप प्राचीन मंदिर आहे आणि गुरुजी हा माहिती पण नाही.
बऱ्याच लोकांना माहीत पण नाही इथे काही
आणि गुरुजी पण इथं रात्रंदिवस असतात. ते व्यवस्थित मंदिराची ते सेवा करतात.
सेवा वगैरे करतात, सगळं करतात.
सगळे मंदिर आहेत तिथं, 4-5 मंदिरं, त्यांना दिवा लावणं वगैरे ते सगळं करतात.
नाशिककरांनी इथं येऊन या तीर्थस्थळाला भेट द्यावं अशी आमची खूप इच्छा आहे आणि गुरुदेवांची पण इच्छा आहे. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
या संगमेश्वर महादेव मंदिराच्या निसर्गरम्य अशा 5 एकरच्या प्राचीन तीर्थक्षेत्रात श्री कालभैरवनाथ मंदिर, श्री हनुमान मंदिर, श्री दत्त मंदिर तसेच मुंजोबा मंदिर आहे. संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव गोतरणे व इतर पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी जय बाबाजी सूर्यवंशी महाराज हे दैनंदिन पूजापाठ तसेच देखभालीचे कार्य मोठ्या भक्तिभावाने पार पाडत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.